तर नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. मी चाललो आहे रत्नागिरीला चाललो आहे आणि आता बसमध्ये बसलो आहे दापोलीमध्ये. दापोलीतून आता मी रत्नागिरीला चाललो आहे आणि खूप सुंदर असा बघा निसर्ग आहे आपला सावड आहे, सावर्डे इथला. आणि तिथून आता मी घरी जाणार आहे. तुम्हाला आज पूर्ण दिवसाचं लोकेशन आहे ते सगळं तुम्हाला दाखवणार आहे, कुठं कुठं आपल्याला जायचं आहे, काय काम आहे ते.
उतरलो बसमधून रत्नागिरी बस स्टँड आणि आता मी जातो आहे, थोडंसं काम आहे. माझे दोन मित्र भेटणार आहेत भरपूर वर्षानंतर आम्ही सगळे एकत्र, तर ते दोघेजण येणार आहेत. मी रामआले झालो आहे आणि रामआलेमध्ये पाठी बघा मार्केट आहे पूर्ण दाप रत्नागिरीचं.
मित्रांनो, आता मी रामआले आहे. रामआलेचं तुम्ही मार्केट बघताय. इथे राख्या वगैरे लागल्या जातात, जरा गर्दी आहे. आता सगळे पब्लिक बाहेर पडले, जरा पाऊस वगैरे कमी झाल्यामुळे, थोडा पाऊस कमी आहे त्याच्यामुळे पब्लिक खूप बाहेर पडलं आहे. खूप गर्दी असते या नाक्यात.
नका तर नाही बघा इकडे रक्षाबंधन जवळ आले ना, रक्षाबंधन सेल लावले आहेत.
मित्रांनो, मी आता गोखले नाक्यात आलो आहे आणि मा रामालीतून आता पुढच्या साईडला मारुती आली आहे, तिकडे आपल्याला पुढे टिळक आलीत जायचं आहे.
थोडीशी भूक लागली आणि म्हणून इथं आलो आहे जरा भाजी चपाती खायला, कारण तेलकट बनाव भरपूर झाले आणि जरा आजारी पडलो होतो आणि आता आता भाजी चपाती खाऊया. इकडे हॉटेल आले आहे.
आणि मित्रांनो, मी आता झाडगावा साईडला चाललो आहे आणि आता मी इथे विठ्ठल मंदिरच्या इथं आलो आहे. हे आमचं रत्नागिरीचं विठ्ठल मंदिर आहे. एकादशीला वगैरे खूप गर्दी असते इथे.
मित्रांनो, मी विठ्ठल मंदिरात जाणार होतो पण प्रवासातनं आलो, आंघोळ वगैरे झाली, सकाळी लवकर उठून आल्यामुळे मी मंदिरात गेलो नाही आणि जाणार नाही आहे. लांबूनच बघितलं तुम्ही विठ्ठल मंदिर रत्नागिरीचं, लोकमान्य टिळकांचं जन्मस्थान ठिकाणी मित्रांनो मी इथं आलो आहे.
मित्रांनो, फायनली मांडवीत आलेलो आणि मांडवीचा संपूर्ण एरिया बघता खूप सुंदर आहे आणि इकडे शूटिंग वगैरे पण झालं आहे बघा. पहिल्या जुन्या काळापासून हे सगळे बांधकामं हे बांधलेली आहेत इकडे. इकडे पहिल्यांदा जेटी लागायचे, तर इकडे खूप रगर होती पहिल्यांदा मासेमारीची वगैरे इकडे. आता आपण मांडवी ठिकाणी झालो आहे. आता हा मांडवी पॉईंट फिरण्याचा पॉईंट झालेला आहे.
तर मित्रांनो, पाच सहा वर्षानंतर मी मांडवीला आलेलो आहे आणि मग किती मी एवढा रत्नागिरीला येऊन जातो पण मांडवी ठिकाणी आलो नाही. यायचं होतं यायचं होतं आणि सहा वर्षानंतर आता मांडवीला येण्याचा योग आज आला. कारण मित्रांनो, इथे काही वर्ष मी या एरिया एरियामध्ये वावरलेलो आहे. इथे कामाला होतो, इथे पुढे श्री पॅन हॉटेल आहे, तिथे मी पाच सहा वर्ष कामाला होतो पहिला आणि आता बरेच वर्षानंतर इकडे आलो आहे. चला आता मांडवी ब्रिज दाखवतो तुम्हाला.
हे बघा, पाठीमागे मस्त व्ह्यू. समुद्राला उलान आले, वरती आले भर. माझ्या पाठीमागे जे हॉटेल बघताय ना, त्या हॉटेलमध्ये एक सहा वर्ष तरी मी ह्या एरियामध्ये इकडे कामाला होतो. आणि इथे रा रात्री ड्युटी असायची ना, मग ड्युटी संपल्यानंतर आम्ही इकडे त्या ब्रिजवर क्रिकेट खेळायचो. आम्ही सगळी टीम होती, सगळी मित्रमंडळी होती आपली तेव्हाची. आणि खूप जुन्या आठवणी जाग्या झाल्या मी इथे आल्यामुळे. पण मला यायचं होतं, किती वर्ष झाली होती की येईन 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 येईन, आणि योग आला. आणि आज नेमकं माझं काम झालं लवकर, मी योग आला. आणि काय समजली जे शरीर स्पर्धा आहे त्यासाठी पण उद्या कार्यक्रम आहे, म्हणून आज लवकर आलो. आज थोडं माझं काम होतं, काम झालं नाही, आता मी घरी जाणार आहे. अजून माझे दोन मित्र येणार आहेत मला भेटायला, ते पण तुम्हाला दाखवतो. ते पण आम्ही बऱ्याच वर्षांनी भेटणार आहे. गणेश म्हणून एक माझा मित्र आहे, तो पण आला इकडे आता परत, मुंबईला होता, आता तो परत गावी आला इकडे, आता इकडे जॉबला आहे, तोही येणार आहे. आणि अजून एक दोन तीन मित्र माझे भेटणार आहेत. बरं वाटतं की कारण ते आपण ते जाणार तर म्हणजे आपले काय वर्ष आपण तिथे घालतो, तर आपण तिथे आल्यावर आपल्या जुन्या आठवणी आपल्या ताज्या होतात. तर तुमच्या पण अशा कुठे जात असताना आठवणी तुम्हाला ताज्या होत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. हे बघ पाठी येऊ बघ कसला आहे आणि खतरनाक. हे असं नवीन झालं मी एवढं आलो नव्हतं, एवढं नवीन जुनं होते ना मांडवी, तेव्हा मी इकडे आलो होतो. हे खूप नवीन मस्त आहे. आणि एक आमच्या हनुमंत इथे याची पूजासुद्धा मित्रांनो मी केलेली आहे. देऊळ आहे ना, त्याची पूजासुद्धा मी मित्रांनो केलेली आहे. बरं वाटतं इकडे आल्यानंतर. जोंधला मारुती, जोंधला मारुती.
समुद्रामध्ये मित्रांनो तुम्ही आता व्हिडिओ बघता, एक बोट चालली तिच्या घरी आणि एक बोट चालली समुद्रामध्ये. दोघांचं क्रॉसिंग झालं ते बघा, क्रॉसिंग झालं. एक तिकडे चालले आणि एक समुद्रामध्ये चालले. एक झाले राजीवड्यामध्ये जाणार आहे तिकडे, तिकडे आता बोट लागतात राजीवड्याला आणि ही बोट चालली समुद्रात. हे बघा, हे बघा, ही पण बोट आता क्रॉसिंग झालं बघा, क्रॉस.
आले <laughs> हिरो आले, हिरो आले. यायला काय रे <laughs> आजूबाईला, आजूबाईचा व्हिडिओ नको करायला. तर मित्रांनो आमचा आजू आलेला आहे आणि आता अरुण सर, अरुण येणार आहे आमचा मित्र अरुण जाधव मित्र आहे आमचा. आता बघूया. आणि खूप सुंदर आणि फ्रेश पण मस्त येतोय, छान ऊन पण आहे. आणि आजू काय बाकी काय आजू बरा आहेस ना?
काय म्हणतो?
मस्त आहे ना?
मस्त एकदम.
हा, आणि अजून एक आता माझा व्हिडिओ बनवलाय, तुम्ही बघा आता नक्की आपल्या इंस्टाग्राम आणि युट्यूबला येईल.
पण आला.
इंस्टाग्रामला पण आहे बाबा. <laughs> इंस्टाग्रामला आजूला माहितच नव्हतं इंस्टाग्रामला. मास्टर ऋषिकेश इंस्टाग्रामची I D. Okay okay. अरे काय बघतोय आम्ही, हे बघ इकडे काय चाललंय तो वसाडी पल्ली यांच्यावरती, हे बघा. काय दिसणार नाही मग तुम्हाला मंडळी, नाही दाखवला असता. आईचा काय खरा नाही बाबरे बाबा. आता बघा तिकडे काय चाललंय त्यांचा, आग लागू दे त्यांच्या तोंडात, काली करपूट दे त्यांना.
किंवा मित्रांनो ते जाऊ दे, फायनल हा बघा हा पाठचा युग आहे ना मस्त पैकी. आणि आणि इकडे समुद्र, आपला अरबी समुद्र आहे इकडे त्या साईडला. आणि इकडे भगवतीचं मंदिर आहे आणि किल्ला आहे इकडे आपला. आता बघूया किल्ल्याला जायचंय का, बघूया, प्लॅन करूया. मस्त व्ह्यू आहे इकडे आणि अरबी समुद्र पण दिसतोय. तर मंडळी तुम्ही इकडे जर आला असाल कधी समुद्र किनारी, इकडे वरती मस्त फिरण्यासारखं आहे. लाईट हाऊस आता आम्ही गेलो होतो पण लाईट हाऊस बंद आहे, तिथे लाईट हाऊसला चालले. तर मित्रांनो माझ्या पाठी जे बघताना खूप सुंदर असं व्ह्यू बनवलेला आहे आणि आपले छत्रपती शिवाजी महाराजांचं पण इथे पुतळा आहे त्या साईडला, तिकडे माऊले वगैरे आहेत आणि बघा, खूप सुंदर बनवलंय. आणि आतमध्ये एंट्री फी आहे, पण आता आम्हाला बघूया जायचं चाललंय आमचं, पण आधी आम्ही म्हटलं इथं आलो तिकडे जरा बसूया आणि मग म्हटलं बघू प्लॅन. आणि हा बघा हा.
तर मित्रांनो आम्ही आलो खाली झरी विनायकला. झरी विनायकचं नवीन देऊळ मंदिर झालं आणि इथे तळं आहे बघा. ह्याच्या तळ्यामध्ये खूप सुंदर गार गार पाणी लागतं आणि मासेसुद्धा आतमध्ये. इकडं हा पाऊस रोड आहे, गाड्या लागल्यात आणि बघा खूप सुंदर व्ह्यू आहे भाट्यातला. फायनली मित्रांनो मी घरी आलो आणि घरी संध्याकाळी सगळे आम्ही बसलो आणि गप्पा टप्पा मारतोय. हे आमचे काका आहेत भिकोप्पा आणि या साईडला माझे भाव वगैरे सगळे बसले आहेत. मी आलो की सगळे आम्ही एकत्र गप्पा टप्पा मारत असतो. आणि आमचा दादा आहे इकडे, वहिनी आहे इकडे, रसिक आहे आणि माईक आणला त्यांना, माईकचा जरा दाखवतोय.
हॅलो हॅलो करायचा, हॅलो हॅलो माईक चेक करतात.
अरे उद्या सात जेवण मला सात जेवण उद्या पन्नास शंभर टक्के उद्या सात पन्नास शंभर टक्के रविवार आहे ना, बिगावला ना उद्या पन्नास, आज नाही पन्नास.
काय कुठं?
सात जेवण मंदिरात.
पडते म्हणजे कशी पडते?
चालू कसं गेलं?
तर नमस्कार मित्र मित्रांनो, मी मित्राच्या घरी आलो आणि आणि अनिलने हे प्लास्टर बिस्टरचं काम पूर्ण केलं आहे. याला कलर मारायचा आहे. लादी पण एक नंबर लादी बसवणार आहे. एक खूप सुंदर अशी खिडकी मस्तपैकी केलं नाही. हा हॉल आहे, हॉल. आणि हा इकडं हा बेडरूम
आणि हा आवार आहे त्याचा पुढचा इकडचा पुढचा. आणि आमची मराठी शाळा आहे त्याच्या शेजारी.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. आणि आज काय समजलं तर आज रिझल्ट आहे आणि त्या रिझल्टसाठी मी चाललो आहे रत्नागिरीला मालनाक्यात आणि आता मी निघतोय. आणि पूर्ण हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत टाटा मित्रांनो.